सालाबादप्रमाणे याही वर्षी मड्डी वस्ती येथील दत्तात्रेय शक्ती मंदिरात दत्त जन्मोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येत आहे. पूर्ण आठवडाभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी रुद्राभिषेक आणि श्री दत्तयाग यज्ञाने उत्सवाची सुरुवात झाली, तर महाआरती दरम्यान मोठा भाविक वर्ग उपस्थित होता. मंदिर परिसरात यापूर्वीच्या आठवड्यात सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांची मालिका पार पडली. कीर्तन, प्रवचन, भजन व विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी मंदिर परिसर रंगून गेला. स्थानिकांनीही उत्साहाने यात सहभाग घेतला. दत्त जन्मोत्सवानिमित्त मोठ्या प्रमाणावर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याने परिसर अक्षरशः फुलून गेला होता. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासनाने विशेष व्यवस्था केल्याने कार्यक्रम सुरळीत पार पडले. पन्नासाव्या वर्षाचे औचित्य साधत दत्तभक्तीचा उत्सव अधिकच तेजस्वी झाला.
आज भवानीपेठ मध्यवस्ती दत्त मंदिर येथे दत्त जयंती फार उत्साहात साजरी होत आहे. सत्तावीस तारखेपासून दत्त जयंतीला प्रारंभ झालेला आहे. सत्तावीस तारखेपासून श्री दत्त महात्म्य व श्री गुरुचरित्र पारायणास प्रारंभ झाला आणि तीन तारखेला त्यांची समाप्ती झाली. काही काही मुलं जी पहिल्यांदा बसतात, नवीन मुलं असतात, त्यांच्यासाठी पण आपण भक्तिमार्गाला लावतो. त्यांना श्री गजानन विजय हा भक्तिग्रंथ, श्री गजानन महाराजांचा, शेगावच्या गजानन महाराजांचा ग्रंथ हा वाचण्यास त्यांना दिला आणि ते अतिशय आनंदीने आणि आवडीने वाचत आहेत मुलं. आणि काल मुलांनी संपवलं देखील. आणि सगळे जे पारायणाचे जे काटेकोर नियम असतात ते सर्व नियम तंतोतंत पाळून आजची ही जी तरुण पिढी आहे ते आपल्या ह्या भक्ती मार्गात येत आहे. ह्याबद्दल मला खूप आनंद वाटत आहे.